E-KYC साठी लाडक्या बहिणींची बँकेसमोर रात्री कडाक्याच्या थंडीत रांग. बँकेच्या गलथान कारभारामुळे लाडक्या बहिणींना बँकेसमोर कडाक्याच्या थंडीत रात्र काढावी लागत आहे जागून. नांदेडच्या हदगाव येथील एसबीआय बँकेसमोरील प्रकार. बँकेतील प्रत्येक काम E- KYC केल्याशिवाय होत नाही. E- KYC नसल्याने अनेक महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले नाहीत. त्यामुळे लाडक्या बहिणीला बँकेत E- KYC करण्यासाठी चक्करा माराव्या लागत आहेत. परंतु बँकेच्या गलथान कारभाराचा फटका मात्र या महिलांना बसताना दिसत आहे. नांदेडच्या हदगावमधील हा प्रकार आहे. एसबीआय बँकेसमोर महिला कडाक्याच्या थंडीत रात्र जागून काढत आहेत. सकाळी लवकर आपला नंबर लागेल या आशेवर या महिला हदगाव येथील एसबीआय बँकेच्या बाहेर थंडीत रात्र काढत आहेत.
सौ वच्छलाबाई जळबाराव पांडलवाड, राहणार पळसा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. मी KYC करायसाठी आली. माझ्या 6 चक्रा झाल्या. पहिली फाईल दिली होती, ते कुठं गायब झाली की मध्ये त्या फाईलवर माझं KYC झाली नाही. आता हे 6वी चक्कर होय. फारम भरला, 6व्या चक्करला येऊन आज बारीला बसले मी 5 पासून संध्याकाळच्या उद्या KYCच्या बारीसाठी.
माझं नाव छायाबाई वाघुजी भालेराव, राहणार मनुला, पोस्ट शिरड, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. इथून मी 4 चक्रा झाल्या माझ्या. मी उद्यासाठी KYCला आले आहे.
बाई किशन गायकवाड, राहणार वाळकी बाजार. इथून मी KYCला आलेली आहे. 4-5 वेळेस आले आहे. KYC होत नाही.
संगीता तुकाराम पतंगे, मी HADGAON आलेलो आहो. 10 वेळ झाले KYCला होईना झाली. आलो यालो चाललो यालो चाललो, अशी काय होईच ना झाली. 2-3 लाईट बंद केली, हे केली, असं काहीच होईना झाली.
संगीता गोरखनाथ शिंदे, मी माटाळ्याहून आलेली आहो. हे KYCसाठी 3 किलोमीटर पैदल यावं लागते आम्हाला. इथं लाईट नाही.
स्टेट बँक
स्टेट बँकेपुढे
बारीला
परेशान आहोत. 3 वेळात झालं वापस जाणं.
रात्रीला मुक्कामाला आलो म्हणाय,
रात्री मुक्कामाला आलो,
तरी पण आमची होईना झाली KYC.
तरी होईना झालं.